लोग प्रोसिजर करायचं की नाही प्रोसिजर करायचं की नाही आम्हाला म्हणजे आम्हाला प्रॉब्लेम होतोय आम्हाला प्रॉब्लेम होतोय कस्टमरला आहे हां मराठीत बोला मराठीत मराठीत बोला मराठीत बोला मराठीत बोला मराठीत बोला मराठीत बोला आम्हाला प्रॉब्लेम होतोय कस्टमरला प्रॉब्लेम होतोय हां हळू बोला हळू बोला हळू बोलाय काय बात, तो नहीं ता बोला। बात? होते काय नाही आवाज कमी करा।, करा आवाज कमी करा काय आवाज आहे माझा काय माझा आवाज आहे कुठे झाला इकडे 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 आणि बोला हां हा इकडे या ना बोला इकडे या ना तुम्ही पहिले माशी बोला ना आम्हाला एवढा टाइम नाहीये इकडे बेटोबाट म्हणजे काय एक तर मराठीत बोला तुम्ही मराठी येत ना मराठी येत ना मराठी येत ना महाराष्ट्रात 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 तुम्ही येतात मराठी बोलायचं नाही पागल माळा बोलता ओ मॅडम पागलकोन बोलता काय बोललो तुम्हाला काय बोललो तुम्हाला मी काय बोललो तुम्हाला मी काय बोललो तुम्हाला मी काय बोललो तुम्हाला मी काय बोलवा बोलवा फोन करा फोन करा तुम्ही फोन करा पोलिसांना फोन करा हा करा करा काय बोललो तुम्हाला

महाराष्ट्रामध्ये मराठीच बोलणार आम्ही अजून बोला कि मराठी समजेल काय मराठी मराठी काय इम्पॉर्टंट आहे तुम्हाला एक तर तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये आधी पण ह्याच्या आधी पण दोन ह्याच्या आधी पण दोन का नुसता मग तुम्हाला नीट बोलला नाही माशी नीट बोलून जावा इकडे एअरटेल गॅलरीला आलोय मी त्याला मी बोललो प्रॉब्लेम मला सॉर्ट आउट करून द्या पण ते अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं मी अर्धाच बसलोय मी आणि मी बोललो की इकडे मराठीत बोला तर मला बोलला की का महाराष्ट्र मराठी बोलू तू मला हिंदी ना बोलतात तर ऑब्व्हियसली ना मराठी बोलला आलंच पाहिजे ना आणि मला पोलिसाची धमकी येतात

टच करू नका तुम्ही मला हा चेला टू मे टच आणि आवाज कमी करा आवाज कमी करा आवाज कमी करा हा काय असं बोला तुमच्या मालकीचं काय तुमच्या मालकीचं आहे काय समजा मालकीचं तुमच्या तुमच्या मालकीच हिंदी मध्ये नाही बोलायचं मराठी समजून घ्यायचं मराठी समजून घ्यायचं नाही मग प्रॉब्लेम तुमचा आहे मराठी आलं पाहिजे मग कोणतरी मराठी पाहिजे ना मग समजायला इकडे या तुम्ही इकडे या इकडे पहिलं तुम्ही इकडे या तुम्ही इकडे या पहिला साईडला तुम्ही इकडे या सांगतो तुम्हाला मी माझा मी नंतर मला ओढ ओढून बोलतात मला ओढ ओढून सांगतात मला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगा त्यांना प्रॉब्लेम मीन सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा मला मला बंद करायचे मला बिलिंग नाही करायचं नाही बसायचं नाही मला त्या ना बोलायला सांगा त्यांना पहिलं ते त्यांना बोलायला पद्धत आहे का बोलायची पद्धत आहे बोलायची पद्धत आहे का त्यांना हां मराठी इम्पॉर्टंट नाही मराठी इम्पॉर्टंट नाही आहे तुम्हाला तरी आहे का मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही ते सांगा मला नाही मराठी तुम्ही सांगा मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही प्रॉब्लेम सॉल्व्ह मराठी इम्पॉर्टंट पण मला त्याच्या आधी सांगा ती मला ओरडतात अंगार चढतायत पोलीस कंप्लेंट करतायत

उनको समझा उनको बात करने तमीज नहीं है मैं देख रहा हूं कब से बकरा तमीज आपने भी देखा ना कैसे बात कर रहे हैं आप आपका सीसीटीवी कैमरा फुटेज चेक करो उसका मुद्दे छोड़ दो सीसीटीवी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो उसका आपने देखा क्या कैसे बात हां मैं क्या बोलूं क्या बोल लो क्या बोल लो अभी ये तो फिर ये तो मेरे साथ नहीं है मेरा भी फुटेज चेक करो महाराष्ट्रात मराठी भाषा वाढावी मराठी मराठी भाषेचं संवर्धन व्हावं यासाठी फेब्रुवारी हा भाषा दिन म्हणून साजरा केला या आठवडाभरात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध सरकारी कार्यालयामध्ये किंवा इतरत्र मराठी भाषेचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी विविध उपक्रम घेतले जातात मात्र महाराष्ट्रामध्येच कुठंतरी मराठी भाषेवरच गदा येत असल्याचे दिसत आहे याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात जे येणारे परप्रांतीय आहेत त्यांच्याकडून मराठी भाषा बोलण्यास नकार दिला जातोय याबाबत राज्य सरकारने देखील मराठी भाषा ही सक्तीची केली असताना देखील काही ठिकाणी मात्र या मराठी भाषेलाच परप्रांतीय वारंवार वार विरोध करताना दिसत आहेत मराठी भाषा बोलणार नाही मराठी भाषा आम्हाला येत नाही अशा पद्धतीची उलट सुलट उत्तरं त्यांच्याकडून दिली जात आहेत याचाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होते एअरटेल कंपनीमध्ये काम करणारी ही महिला परप्रांतीय असून महाराष्ट्र काही तुम्ही खरेदी केला आहे का, के का महाराष्ट्र तुमच्या बापाचा आहे का असं म्हणत मराठी भाषा बोलण्यास स्पष्ट शब्दात नकार देत आहे अशा परिस्थितीत राज्य सरकारने महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी मराठी भाषेच्या संवर्धनासाठी कठोरात कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे तरच ही मराठी भाषा जतन आणि संवर्धन करता येऊ शकते